हे भाई, नो पार्किंग मध्ये गाडी. अरे दोन मिनिटाचं काम आहे, फक्त आधार कार्डची झेरॉक्स काढून यायचे. असा कसा रे तू? अरे चल ना, तुला सांगून काही अर्थच नाही. चल, माझं रोजचं आहे रे, तू टेन्शन नको घेऊस. एक्सक्यूज मी, एक आधार कार्डची झेरॉक्स आहे ना. हे काय करतोय? काय झालं? तू तुझा आधार कार्ड असं कसं देऊ शकतो? म्हणजे तुझा एवढा शिकून काय फायदा झाला रे? तू सरळ सरळ सांगतोस का काय झालं? आधार कार्ड किती इम्पॉर्टंट डॉक्युमेंट आहे तुला माहित आहे ना? याच आधार कार्डचा वापर करून तुझ्यासोबत स्कॅम होऊ शकतो. तुझ्या नावावर फेक लोन्स किंवा नंबर रजिस्टर होऊ शकतो, ते पण तुझ्या आधार कार्डचे सगळे नंबर दिसतात म्हणून. मग आता? अरे तू मास्क आधार कार्ड वापरू शकतो, ज्यात तुझ्या आधार कार्डचे शेवटचे चार नंबर दिसतात. त्यामुळे तुझ्या आधार कार्डचा कोणीही मिसयूज नाही करू शकत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तू सर्व गव्हर्नमेंट कामासाठी वापरू शकतो, कोणी तुला काही बोलणार नाही. हे सही आहे रे, चल निघूया. झेरॉक्स तरी काढ. अरे आयाची झेरॉक्स आहे ना एक मला. Thank you, नशीब मला सांगितलं. तुला कधी काय माहित असतं काय? ठीक आहे रे, एवढं काय त्यात. ते गाडी कुठे गेली? खाली बघ, नंबर लिहिलाय. अरे यार, टॅक्सी बोललेलो तुला, उगा शाणा बनायला जातोय.